D J Avi, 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 Avi.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी ऋतिक क्षीरसागर पुन्हा एकदा आपल्या न्यू व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण आलेलो आहे ओसाड शेतामध्ये पगोल्यांना, म्हणजेच crab कॅचिंगला. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले आपली video पण आली नाही आणि आम्ही चिंबोड्यांना पण नाही गेलो. तर बघूया आपल्याला आज किती चिंबोडी पाहायला भेटतात. तर आपल्यासोबत आलेला आहे रोहित दादा. तर चला बघूया किती चिंबोडी लागतात. आणि चॅनल असं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जास्त वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला स्टार्ट करू. तर मंडळी, पहिलीच पगोली उकवता, टाकताना काय दाखवलं नाही कारण दादाने आपली पगोल्या टाकलेल्या. तुम्हाला फक्त दाखवण्याचा प्रयत्न करीन किती चिंबोडी लागतात. बघूया, आठवड्यातून आता टाकलेले आहेत पगोल्या इकडे ओसाड शेतामध्ये. हा आहे आहे हा बघा काला चिंबोडा पहिलेच पगोलीत पहिलाच लागलेला आहे. सुरुवात झालेली आहे मंडळी, बघूया पुढे किती लागतात. मंडळी, आपली दुसरी पगोली आहे. रोहित चाललाय उकवाला. पहिलेच पगोली लागला चांगला. काय करते बघूया, लागला तर कामच होईल. कार चल. हाय मंडळी, मीडियम साईजची आहे पण चिंबोडी सगळी भरलेली आहे ती बघा, ही बघा. कारण ब्लॅक कलरची चिंबोडी सगळी भरलेली असतात. दुसऱ्या पगोलीत पण आपल्याला लागलेलं आहे. बघूया पुढे काय लागते. तर मंडळी, आपली इथं आता तिसरी पगोली आहे आणि या चोंडीत किती पगोले आहेत दादा? पाच. पाच पगोल्या या चोंडीतच टाकलेल्या आहेत. हे बघा, पाहू शकता मोठी आहे. आणि इथं आता पगोली आहे, दोन पगोल्या आणि दोन लागली चांगली साईजची. याच्यामुळे मोठा लागते काय, मीडियम साईज. हे बघा. तर आपण किती पगोले आणले दादा?
अठरा बगोले आणल्यात.
तर मंडळी अठरा पगोले आणल्यात. याच्यात सहा काय पाच पगोले टाकलेले आहेत. आता तीन पगोल्यांना तीन लागलेली पाहू शकता. आता इथंच पगोली आहे, बघूया याच्यात लागते काय. तिन्ही पण मीडियम साईजचीच लागली. लागते का बघूया मोठा. हा चांगले साईजचा बघा ढेंगे आलेला आहे, पाहू शकता. काम पच्चीस. हा बघा खतरनाक साईज.
चार पगोल्या चार चांगल्या साईजची लागली. अजून दोन पगोल्या चोंडीत आहेत, समोर आहेत. तर बघूया दोन पगोल्यांना किती मोठी लागतात. एक मोठा लागला आणि तीन मीडियम साईजची लागली, म्हणजे चार पगोल्यांना चार लागलेली. आता बघूया हा किती लागतात दोन पगोल्यांना. मोठी मोठी लागतात काय बारकी. पण मंडळी इकडे या चोंडीत ना चिंबोरी लागतातच लागतात आणि ती सुद्धा ब्लॅक कलरची म्हणजे भरलेली असतात आणि शंभर टक्के भरलेली असतात. थांबा तुम्हाला आता दाखवतो आपली पगोली उकवतो. ही आपली पाचवी पगोली आहे. बघूया साईज काय लागते ती. हाय मंडळी, दोन लागल्या आणि दोन आहे बघा, कडक साईज. तर मंडळी सहावी पगोली आहे ही बघा, इकडं आहे. बघूया त्याच्यात काय लागते, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पाणी खूप आहे. हा कडक साईजचा ढेंग्या. मंडळी दुसरी साईज लागलेली आहे मोठी. हो बघा एकच ढांग्यात आहे, कडक साईज, काम पच्चीस. मंडळी चोंडीतल्या पगोल्या उकून झालेल्या आहेत, सहा पगोल्या उकून झालेल्या आहेत. सहा पगोल्यांना आपल्याला सात चिंबोरी लागली. आता इकडे पुढे टाकलेले आहेत, हे बघा इकडे टाकलेले आहेत. आम्ही जातो तुम्हाला दाखवतो किती चिंबोरी लागतात ती, बघूया. चली या झाडाच्या बुंद्याखाली पगोली टाकलेली आहे. चिंबोड आहे का नाही माहित नाही, पगोली थोडी दिसते. हाय मंडळी, बारीक साईज हे बघा. तर मंडळी या दुसरा अवसाड शेत आहे, पाठी पाहू शकता. त्याच्यात टाकलेले एक डबका आहे, पगोली टाकलेली आहे, बघूया लागते काय. चांगले साईजचा कुर्ली आहे मंडळी, बघा खतरनाक साईज पडलेली आहे ती चिखलावर.
बिल आहे का काय?
हे बघा खतरनाक साईज. मंडळी मागाशी आपण तिकडची पगोली उकवली, आता इकडे एक डबका आहे छोटासा, बघूया काय लागते. कायच नाही, फेल गेली. छोटासा कटला आलेला आहे पाहू शकता. मंडळी खतरनाक जागा आहे इकडे आणि त्याच्याने टाकलेले जाऊन पगोली अडचण. हा हाय हाय हे बघा खतरनाक साईजची कुर्ली काम पचास.
मीडियम
तर मंडळी अजून आपल्या अठरा पगोल्या पण उकून झालेल्या नाहीत, बहुतेक दहा पण नसतील झाल्या.
लागले असते का?
आणि आपल्याला बघा किती चिंबोड लागलेली आहे, एवढी चिंबोड लागली. अजून पगोल्या उकवायच्या आहे, चला जाऊ उकवाला. इथं पाणी जास्त नाही तरी पण टाकलेली आहे. हाय ही बघा साईज आहे, ती किती पगोल्या माहित नाही पण लागते का बघूया. चार मोठी लागली ना आपल्याला, म्हणजे पाहू शकता साईज बघा, चार मोठी, दोन ढेंगे लागले आणि दोन बिग साईजच्या कुर्ल्या लागलेल्या आहेत.
हे बघा छोट्या मित्रांनो, त्या पगोलीतून परतान ती बघा. चला पुढे जाऊया. आपली पहिलीच पालवणी आहे आणि आम्ही दुपारचं दोन वाजता पगोल टाकल्या, कारण पाणी तवा झालेला, पाण्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, कारण आपण ओसाड शेताना टाकलेले आहेत. त्यामुळे आता बघूया काय लागते. हा हाय हाय मीडियम साईज आहे मित्रांनो, प्रत्येक पगोलीत चिमोड आहे बघा. आपल्याला पहिलेच पाळवणीत चांगली एखाद किलो लागली. अजून एक पगोली आहे, आहे ना, ही आपली सतरावी पगोली आहे. अजून एक पगोली आहे, बघूया तिला काय लागते आता. चला तर मंडळी आपली लास्ट पगोली आहे इथेच, ही बघा ताल्यातच आहे. काय लागते बघूया, काहीच नाही, फेल गेली. ते मंडळी आपला पहिला उकवा झालेला आहे आणि पहिल्या उकव्यात आपल्याला एक किलो तरी चिंबोड लागली. ही बघा खतरनाक साईजची लागली परत. तर मंडळी काय लागते, पहिलीच पगोली आहे. दुसरा उकवा आपला आहे बघा, तीन तीन ताज्या चाललाय. अडचण आहे मंडळी आहे. ही बघा चांगल्या साईजची कालीघोस. तर मंडळी दुसऱ्या उकवाला चार पगोल्या फेल गेल्या, आता दोन पगोल्या आहेत. आता बघूया आपल्या दोन पगोल्यांना काय लागते. आपला दादा आलेला आहे, पाहू शकता इकडे आहेत दोन पगोल्या. चला बघूया आपल्या काय आता दोन पगोल्यांना लागते. लागतील चांगल्या साईजचे असं वाटते मला. चला बघूया. मंडळी आपली ही सहावी पगोली आहे, बघूया काय लागते. पाणी पण बघा किती आहे. पहिले पगोलीला तीन आली आणि चार पगोल्या फेल गेल्या. आहे आहे चांगल्या साईजची आहे बघा, पाहू शकता. आता बघूया पुढे एक पगोली अजून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. पाणी पण खूप आहेत मंडळी. चला पुढे जाऊया. मंडळी आता इथली पगोली काढून त्या पलीकडे नेते, तिकडची पण तशीच केली दिसत असेल. तर बघूया नंतरच्या पालूला काय लागते. तर मंडळी चालता हळूहळू आता पुढे एक पगोली राहिलेली आहे, बघूया आता काय लागते तिला, कारण जोश में होश. बघूया लाचीत पगोली आहे, कारण मागाशी तर एक डांगऱ्याचा ढेंग्या लागला चांगल्या साईजचा. आता बघूया काय लागते. आपला रोहित दादा चाललाय उकवाला, बघूया काय लागते.
ऊन पण खूप आहे मंडळी, भरपूर ऊन आहे. बघूया लाची पगोली आहे, लागल का ढेंग्याची बायको कुर्ली, बघूया लागते काय. ओ हो मंडळी, ओ बघा ढेंग्या परत एकदा, आणि एक छोटी आहे खतरनाक साईजची. आता पगोल्या कारत घेताव कारण वेल पण जाम झालेली आहे. आता आपल्या पगोल्या सावकून झालेल्या आहेत. आता पुढं पगोल्या आहेत त्या बघून त्यांना बघूया आता किती लागतात. चला दाखवतो तुम्हाला काढता काढता किती लागतात. चला झाडाच्या बुंद्याखाली मागाशी एक छोटी चिंबोरी लागली. आता बघूया काय लागते.
हाय तो बघ दिसतो video दाखवत असतो. नाही दिसत तो त्या पायाच्या बाजूला आहे. घेतो त्याला.
दिसते चिंबोडा मित्रांनो. हा बघा दोन आहेत पण बारीक साईज आहे. त्याला आता मागाशी या डबक्यान लागला, चांगल्या साईजची कुर्ली लागली. आता बघूया काय लागते. कायच नाही, बघूया याच्यान तरी काय लागते काय. मागाशी काटला आला याच्यान, बारीक साईज. मंडळी इकडे एक या वासारात लास्ट पगोली आहे. मागाशी पण लागला इकडे चांगल्या साईजचा आहे, बारीक साईज. आता मगाशी कुर्ली लागली.
दादा कसे ह्या गोट्यासारख्या बघूया चिंबोरी भारी.
ती सोलावी बघूया आपली, बघूया इथं काय लागते. कायच नाही, फेल गेली मंडळी. मागाशी चांगल्या साईजचा लागला इथे. आता बघूया काय लागते. आहे बारीक साईज, तरफाऱ्या खावायला लागतात त्याच्यासाठी पण. हे बघा आजची पगोल्या आहे, काढल्या आणि पगोल्या. लास्टच्या पगोल्याला बघू दे काय लागते. कायच नाही, फेल. आपल्याला आता या पालीला एवढी लागली, पगोल्या कारल्या.
एवढी मोठी लागली, जामच मोठी लागली.
मंडळी पगोल्या आता कारल्या ना आम्ही, आणि या पालीला दाखवतो तुम्हाला चिंबोडी किती लागली ती. तर video कशी वाटते कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनल असं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एकदा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला मिक्स चिंबोडी पाहायला भेटली असेल, बारीक मोठी. तर video कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू एकदा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तब तक के लिए tata, bye bye, take care.